27 ऑक्टोबर रोजी Karanja Lad येथील मानोरा मार्गावरील गायकवाड नगर येथील सार्वजनिक मंडळाच्या शारदा देवीची विसर्जन मिरवणूक आटोपल्यानंतर काही युवक शारदा देवीचे विसर्जन करण्यासाठी मानोरा मार्गावरील इंझोरी येथील अडाण नदीच्या पुलावर विसर्जन करण्यासाठी गेले असता विसर्जनाच्या वेळी शारदा मातेची आरती चालू असताना Karanja लाडकडून मानोराकडे अतिशय वेगाने जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 04 CU 4147 असलेल्या ट्रकने इंझोरी येथील पुलावर आरती करत असलेल्या गर्दीतील युवकाला धडक मारली. या अपघातग्रस्त युवकाचे नाव गणेश देवकथे, राहणार Karanja Lad असे आहे. या अपघाताची माहिती मंगेश कडेल यांनी रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. रमेश देशमुख यांनी घटनास्थळी दाखल होऊन ताबडतोब अपघातग्रस्त युवकास उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे दाखल केले. वैद्यकीय अधिकारी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मोरे यांनी जखमींवर प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविले. हा अपघात एवढा भीषण होता की अमरावती येथे उपचारादरम्यान अपघातग्रस्त गणेश देवकथे याचा मृत्यू झाला. गणेश देवकथे यांच्या अचानक अपघाती मृत्यूमुळे संपूर्ण कारंजा शहरात शोककळा पसरली आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.